नमस्कार मित्रांनो, ज्ञाना शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज ऑस्ट्रेलियामधले फळे आणि भाजीपालाची जी पुरवठा मूल्य साखळी आहे त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर ऑस्ट्रेलियामधली जी फळं आणि भाजीपालाची मूल्य साखळी आहे, म्हणजे ज्याला आपण व्हॅल्यू चेन म्हणतो, तिचं कामकाज कसं चालतं त्याच्याबद्दल आज आपण एक व्हिडिओ करत आहोत. ऑस्ट्रेलियाची जी मूल्य साखळी आहे त्याच्यामध्ये जे 4-5 बिग प्लेयर आहेत त्याच्यापैकी कोल्स म्हणून एक आहे, त्याच्यामध्ये आपण आलेलो आहेत. तर आपण त्या मूल्य साखळीबद्दल बोलूयात. चला, ऑस्ट्रेलियाचा जर विचार केला तर ऑस्ट्रेलियामध्ये फळे आणि भाजीपाल्याची जी मूल्य साखळी आहे ती अत्यंत प्रगत समजली जाते. यामध्ये शेतात तयार झालेली जी भाजीपाला आहेत ते ग्राहकापर्यंत पोहोचण्यासाठी जी संपूर्ण प्रक्रिया जी असते त्याला आपण मूल्य साखळी म्हणतो. त्यामध्ये काय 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 मुद्दे येतात, म्हणजे उत्पादन, शेतकरी उत्पादन करतात, मग त्याचं ॲग्रिगेशन किंवा संकलन म्हणतो आपण, त्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया केलेली असते, प्राथमिक प्रक्रिया, नंतर त्याचं स्टोरेज किंवा साठवणूक, त्यानंतर वाहतूक आणि शेवटी विक्री, या सर्व टप्प्याचा ह्या मूल्य साखळीमध्ये समावेश असतो. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलियामध्ये जी फळे आणि भाजीपाल्याचे उत्पादन प्रामुख्याने Queensland, New South Wales, Victoria आणि वेस्टर्न ऑस्ट्रेलिया या राज्यामध्ये केले जाते. या देशामध्ये उत्पादनाच्या उच्च दर्जाची, म्हणजे ऑस्ट्रेलियामध्ये जे उत्पादन घेतलं जातं त्यासाठी उच्च तंत्रज्ञान वापरलं जातं. अत्यंत चांगल्या आणि कार्यक्षम सिंचन सुविधाचा वापर केला जातो. त्यासोबत ते जे एकदा हार्वेस्ट केलं किंवा आपण काढल्यानंतर जी साठवणूक जी प्रक्रिया असते पुढं स्टोरेज, ज्याच्यामुळं आपल्याकडं कमीत कमी लॉसेस व्हावेत अशा पद्धतीनं त्याचे मूल्य साखळीचं काम चालतं. तर यामध्ये जे आपण आता बोललो सगळ्या गोष्टी, त्यामध्ये काय काय गोष्टी येतात. आता आपण सगळे सुरुवातीला आपण मॉलमध्ये किंवा स्टोअरमध्ये काय काय फळं भाजीपाला ठेवलं ते पाहतोय. तर या मूल्य साखळीमध्ये काय काय येतं आहे, तर सुरुवातीला उत्पादन. मग उत्पादन हे शेतकरी जे करतात ते उत्पादन करताना अत्यंत उच्च उत्पादन पद्धतीचा अवलंब केला जातो, म्हणजे ॲडव्हान्स ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी म्हणतो आपण प्रिसिजन फार्मिंगच्या. त्यानंतर सिंचन सुविधाचा किंवा पाण्याचा योग्य वापर केला जातो. कीड व रोग नियंत्रणासाठी मॅक्सिमम इथं हा जो आपल्याला सगळा माल दिसतो तो सगळा रेसिड्यू फ्री आहे, म्हणजे याच्यामध्ये केमिकलचं जे अंश आहे ते मॅक्सिमम रेसिड्यू लेवलच्यापेक्षा कमी आहेत. आता बघा, त्या असं हे उत्पादन केलं जातं. त्यानंतर संकलन आणि वर्गीकरण म्हणजे ॲग्रिगेशन आणि म्हणजे आपण जे 4-10 शेतकऱ्याचा माल एकत्रित करायचा आणि मग त्याचं सॉर्टिंग ग्रेडिंग करायचं. मग सॉर्टिंग ग्रेडिंग केल्यानंतर पुढचा टप्पा येतो पॅकेजिंग. आता पॅकेजिंगसुद्धा असं केलं जातं, आपण पॅकेजिंगचं आता बघा हे हे जे मटेरियल आहे ते असं पनेटमध्ये पॅक केलं आहे. आता ही स्ट्रॉबेरी पहा, ही पनेटमध्ये केलं आहे. म्हणजे जे आपण प्रोड्यूस तयार केलं आहे त्याचं कमीत कमी नुकसान व्हावं, त्याला वाहतुकीमध्ये कुठं काय होऊ नये. आता ही ॲव्होकॅडो आहे, टोमॅटो आहे, याच्याप्रमाणे पॅकिंग केली जाते. त्याच्यानंतरचा मुद्दा येतो डिस्ट्रीब्युशन आणि सॉरी वाहतूक. वाहतूक ही 100% रेफ्रिजरेटेड व्हॅनमधूनच केली जाते. ऑस्ट्रेलियाचा जर विचार केला तर आपल्यासारखे छोटे छोटे असे बाजार किंवा हे नसतात. इथं 80 ते 85% माल हा मॉलमधून मध्येच विकला जातो आणि 10 ते 15% फक्त आउटलेटला, म्हणजे जे छोटे छोटे शेतामधले आपण जर मागे व्हिडिओ केला तर त्या प्रमाणात हे आपण सगळे ॲपल पाहतोय, आपण पुन्हा नंतर पाहूच. त्याच्यानंतर वाहतूक अशी रेफ्रिजरेटेड व्हॅन केल्यानंतर हा माल येतो हा मॉलमध्ये. आता आपण मॉलमध्येच आहे, म्हणजे कोल्स म्हणून जो मॉल आहे त्याच्यामध्ये आहे. तर एकंदरीत ऑस्ट्रेलियामध्ये अशा पद्धतीनं फळे आणि भाजीपाल्याची मूल्य साखळी विकसित झालेली आहे. याच्यामध्ये सर्वात मोठे जे प्लेयर आहेत, एक नंबर आहे कोल्स, त्यानंतर वुलवर्थ्स आहे, आल्डी आहे आणि हॅरिस मार्केट, असे एक 4-5 प्लेयर आहेत जे की 80 ते 85% फळे आणि भाजीपाल्याचं मूल्य साखळीचं किंवा शेतकऱ्यापासून घेणं आणि ह्या बाकी सगळ्या प्रोसिजर करून हे मॉलमध्ये विकण्याचं काम करतात. आता कोल्सबद्दल जर बोलायचं मित्रांनो बोललो, जिथं आपण आत्ता थांबलेलो आहे, तर याच्यामध्ये कोल्स हे 1914 साली <clears throat> George Coles यांनी हे स्टोअर सुरुवातीला सुरू केलं होतं. मेलबर्नमध्ये सुरुवात ह्याची झाली होती. अत्यंत एका छोट्या स्टोअरपासून यांनी सुरुवात केली होती. त्याच्यानंतर आज जर कोल्सचा विचार केला तर जवळपास 8,000 शेतकऱ्याकडून ते माल खरेदी करतात. 1,15,000 स्टाफ आहे यांच्याकडं. म्हणजे ही जी मूल्य साखळी आहे, व्हॅल्यू चेन आहे कोल्स म्हणून, त्याच्यामध्ये 1,15,000 लोक काम करतात, 8,000 शेतकऱ्याकडून माल घेतात आणि त्याच्यामध्ये आजच्या घडीला ऑस्ट्रेलियामध्ये यांची 1800पेक्षा जास्त स्टोअर्स आहेत. आता जे आपण स्टोअर पाहतो असे 1800पेक्षा, म्हणजे इथं कुठलंही शहर असेल, शहरामधला एक भाग असेल, म्हणजे आपण ज्याला म्हणतो सब, इथं त्याला सब अर्ब म्हणतात किंवा तिथं प्रत्येक ठिकाणी हे तुम्हाला सापडेल. तर याच्यामध्ये कोल्सवाल्यांनी आता त्यांची एक थीम आहे, ते 4 गोष्टीवर भर देतात. त्याच्यामध्ये मुख्यतः किराणा आणि ताज्या उत्पादनाची विक्री केली जाते. त्यांचं ही जी सगळी प्रोसिजर करतात ती नॅशनल डिस्ट्रीब्युशन सेंटर आणि फ्रेश प्रोड्यूस हब याद्वारे शेतकऱ्याकडून हा माल खरेदी केला जातो. आणि नंतर मग ते त्यांचे 4 ब्रँड आहेत. एक कोल्स आहे, जो आपण कोल्स म्हणजे तो उभा आहे आपण किंवा पाहतो ते कोल्स आहे. त्याच्यानंतर एक कोल्स लोकल म्हणून एक यांचं स्टोअर येतं, जे थोडं छोटं असतं आणि ते इथल्या लोकल मंडळीसाठी थोडं प्रीमियम किंवा उच्च दर्जाचे मटेरियल त्याच्यामध्ये असतं. त्याच्यानंतर तिसरा जो आहे त्यांचा तो लिकर लँड फर्स्ट चॉईस किंवा लिकर मार्केट विंटेज लिकर्स, म्हणजे ते मद्य उत्पादन आणि विक्रीची एक व्यवस्था आहे. आणि चौथं जे आहे त्यांचं ते ऑनलाईन सेवा आणि पुरवठा, म्हणजे ते ऑनलाईन सप्लाय आणि बिझनेस काही करतात. असे त्यांचे चार प्रकारामध्ये काम होतं. आता कोल्स ग्रुपच्या संस्कृतीमध्ये त्यांनी फोर सीज म्हणून त्यांनी एक कन्सेप्ट ठेवलेला आहे. फोर सीजमध्ये पहिला सी येतो केअर. केअर म्हणजे काय? यामध्ये ते मूल्य साखळी विकसित करताना किंवा मेंटेन करताना ते एकमेकाची काळजी घेतात. म्हणजे उत्पादन करणारा असेल, वाहतूक करणारा असेल किंवा स्टोअरमधले कामगार असतील, हे सगळे एकमेकाची काळजी घेतात. म्हणजे सगळ्यांनी एकमेकाला मदत केली तरच ती मूल्य साखळी चांगली विकसित होत असते किंवा राहत असते. त्याच्यानंतर त्यांचा दुसरा सी जो आहे तो आहे करेज. त्यामध्ये योग्य तो निर्णय घेण्याचे धैर्य, म्हणजे वेळेच आणि योग्य तो निर्णय घेण्यासाठी ते करेज म्हणून दुसरा सी त्यांचं वापरतात. आणि डिलिव्हर फॉर our customers हा तिसरा आहे, म्हणजे त्याच्यात ग्राहकासाठी उत्कृष्ट सेवा देण्यासाठी कटिबद्धता आहे. म्हणजे ते जे एंड युजर आहे त्यांना सगळ्यात चांगली सेवा कशी पुरवठा करता येईल त्यासाठी ते प्रयत्न करतात. आणि क्रिएट फॉर the future हे चौथा सी आहे, भविष्यासाठी तरतूद करणे. म्हणजे फक्त 4 दिवस 4 वर्ष असा व्यवसाय नाही, तर ते कायमस्वरूपी व्यवसायामध्ये कसं आज ते एक नंबरला आहे तसं कसं राहता येईल त्याप्रमाणे ते काम करतात. आता ह्याच्यामध्ये आणखीन काही कोल्सची वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये आता सध्या ते मेड इन ऑस्ट्रेलिया किंवा ऑस्ट्रेलियन मेडवर त्यांचा थोडा भर आहे. ई कॉमर्स आणि ऑनलाईन सेवामध्ये सुद्धा ते बऱ्यापैकी आता पुढं त्यांचं एक्सटेन्शन चालू आहे. त्यासोबत ह्या कंपनीचा कोल्सचा जो उद्देश आहे Australian eat and live better every day यावर त्यांचा भर असतो. तर अशा प्रकारे इवन ते सेकंड बाईट किंवा फूड बँक ऑस्ट्रेलिया म्हणून, म्हणजे जे शिल्लक अन्न राहतं किंवा भाज्या राहतात, फळे राहतात, त्याच्यामध्ये सुद्धा हे काम करतात. वाया न जाऊ देता ज्यांना गरजू लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा हे काम करतात. आता जरी आपण एवढं सगळं ही मूल्य साखळी फळे आणि भाजीपाल्याची विकसित झाली म्हणतोय, तरीसुद्धा आपण यांनासुद्धा काही आव्हान आहेत. तर त्यातली आव्हानं कुठली कुठली आहेत, तर त्याच्यात आता काय झालं, मी जसं म्हटलं वुलवर्थ्स आहे, आल्डी आहे किंवा हॅरिस मार्केट आहे, हे सुद्धा यांना कॉम्पिटिटर आहेत. त्याच्यामुळं किमतीवर दबाव राहतो, कुठले बाकीचे ब्रँड किती किमतीत विकतात, आपण किती किमतीत विकायला पाहिजे, याचा एक त्यांच्यावर कायमस्वरूपी दबाव राहतो. ही एक त्यांना अडचण वाटते. त्यानंतर दुसरं आहे ऑनलाईन, म्हणजे आपण पाहतोच आता इंडियामध्ये तर ऑनलाईनमध्ये ब्लिंकिट असो किंवा हे सगळ्या गोष्टी ज्या ऑनलाईन सेवा आहे, असं आता स्टोअरमध्ये येऊन कोणाला फार काय खरेदी करायला आवडत नाही. नवीन मंडळी आहे ती ऑनलाईनमध्ये जाते, हा पण त्यांचा एक प्रॉब्लेम आहे. आणि ऑनलाईनसाठी मग त्यांना सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते किंवा त्यांना सगळं इन्फ्रास्ट्रक्चर नवीन तयार करावं लागतं. आता त्याचसोबत त्यांच्याकडं काही ग्राहकाचं म्हणणं येते की आपल्या लोकल मंडळीचंच किंवा शेतकऱ्याचं जास्तीत जास्त माल घ्या आणि विका. त्यासोबत आल्डी म्हणून जो आपण म्हटलं तसं त्याच्यामध्ये आल्डीची एक कॉपी करतो तुम्ही किंवा हा कोल्स, असं एक त्यांच्यावर एक ही आरोप केला जातो कोल्सवर. तर असं ह्या कोल्सचं एकंदरीतच कार्यपद्धती आहे. कोल्समुळं फळे आणि भाजीपाल्याची मूल्य साखळीची जवळपास शतकापेक्षा म्हणजे 125 वर्ष झाले हे या मूल्य साखळीमध्ये काम करतात आणि उत्कृष्ट सेवा देऊन त्यांची मूल्ये, उद्देश, धोरणं सगळ्या गोष्टी ही एकाच गोष्टीसाठी असतात की ते चांगल्या प्रकारची सेवा कशी देता येईल यासाठी काम करतात. आपल्याला भारतीयाच्या म्हणजे आपल्या इंडियाच्या दृष्टीने जर विचार केला तर आपण ह्याच्यामधून काय शिकू शकतो की ह्यांचा जर आपण व्हॅल्यू चेनचा अभ्यास केला तर असं लक्षात येते की मार्केटिंग, पुरवठा साखळी व्यवस्थापन, ग्राहकाची वाढ कशी करता येईल आणि CSRमध्ये हे कसं काम करतात याबद्दल जर आपण पाहिलं तर आपण यापासून आपण कोल्सपासून हे शिकू शकतो. आता आपण जे प्रोडक्ट पाहिले होते मित्रांनो, इथं सगळे फळे आहेत, भाजीपाला आहेत, फ्रूट्स आहेत. आता हे आवाकेडो आहे, आपल्याकडे आता जस्ट सुरू झालेलं आहे बघा, हे आवाकेडो आहे. इथं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं, इथं मेजरमेंट करायचं, तिथं प्लास्टिक बॅग असते टाकायचं. आता हे बघा बटाट्याचे प्रकार आहेत. हा रेड पोटॅटो आहे, ह्याच्यावरून तुम्हाला दिसतं रेड पोटॅटो आहे म्हणजे लाल बटाटा आहे. हा पांढरा बटाटा आहे, याच्यामध्ये दिसतो तुम्हाला पांढरा बटाटा. त्याच्यानंतर यांच्याकडे दुसरा एक कन्सेप्ट आहे, माती लागलेलाच बटाटा असतो, तो क्लिनिंग वगैरे करत नाहीत, क्लिनिंग वगैरे केलेला नसतो, तो तसाच असतो. आपल्याला याच्यातून नाही दाखवता येत. हे रताळे आहेत, हा तसाच तो माती लागलेला किंवा वाळू लागलेला बटाटा असतो. आता कांद्यामध्ये सुद्धा बघा इथं आपल्याला 4 प्रकार दिसतील. हा वेगळा कलर आहे, हा आपल्याकडचा नाही, हा वेगळाच आहे. याची साईजसुद्धा बघा, बल्ब साईज किंवा नंतर हा आपल्याकडचा मोठा, ह्याची साईज बघा तुम्ही, एवढा मोठा कांदा आहे. त्याच्यानंतर हा वेगळा, म्हणजे कांद्याचे जवळपास 4 ते 5 प्रकार आहेत. इथं ओली हळद आहे, त्याच्यानंतर हळदीची नाही ही पेस्ट आहे, हा वेगळा कांदा आहे, हा आपल्याकडसारखाच थोडा पण थोडा मोठा साईजचा. आता जो म्हणलं तुम्हाला मगाशी, हा असा स्वच्छ न केलेला, याला माती लागलेली असतील, याला सगळ्यात जास्त दर इथं आहे, म्हणजे स्वच्छ नाही केलेला तर याच्यातून थोडं मिनरल्स वगैरे मिळतात असं यांची म्हणणं आहे. नंतर हा पण एक तो लालमधला जो लूजमधला मगाशी म्हटलं होतं तो बटाटा आहे, हा पुन्हा पिवळा सोनेरी, आणि नंतर पुन्हा हा रताळे आहे, आपल्यापेक्षा फार मोठ्या साईजचे. आता इकडे जर पाहिलं आपण, हे केळे आहेत, त्यांच्यानंतर पीजमध्ये वाटाण्यामध्ये भरपूर प्रकार आहेत, कोबीमध्ये भरपूर प्रकार आहेत. हा आपल्याकडसारखा वाटाणा आहे. त्याच्यानंतर ही स्वीट कॉर्न आहे, सोललेली आहे, काय ते म्हणजे त्याचं कवर काढलेलं आहे, हे पुन्हा इथं ॲज it is आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे पालेभाज्या.
बीट्स आहे, कोथिंबीर आहे, काकडी आहे, हा शतावरी आहे, हे मशरूम आहे, हे कट केलेलं मशरूम आहे. हे म्हणजे व्यवस्थित इथं काही असा पण प्रकार मिळतो, जे डाएट कॉन्शियस मंडळी असतात त्यांच्यासाठी सगळं काही कट करून पॅकेज मिळतं. हे डायरेक्ट घेऊन जायचं, याच्यावर थोडे चिली किंवा सॉस बीस टाकला, चिली फ्लेक्स टाकले तर एक चांगलं दुपारचं जेवण होऊ शकतं. अशा प्रकारे इथं पण कट व्हेजिटेबल आहेत. आणि आपण हे अननस आहे, ॲपल आहेत, म्हणजे कुठलाही जर व्हरायटी घेतली तर तुम्हाला हे खरबूज आहे, दोन प्रकारचे खरबूज आहेत. त्याच्यानंतर इथं बघा, आता यांचा आंब्याचा सीझन आत्ता सुरू झालेला आहे. तर हे असा आंबा आहे, त्यासोबत हे सगळे इकडं पालेभाज्या आहे. आणि इकडं थोडं इथं थोडं पालेभाज्यावर जास्त भर असतो, कारण हे थोडे लोक डाएट कॉन्शियस आहेत आणि हे प्रोटीन सप्लिमेंटसाठी हे मंडळी जास्त नॉनव्हेज किंवा मांस जास्त चालतं. आता आपल्याकडे हे गॅलन प्रकारचं वांग आहे, पण ते सुद्धा आपल्यापेक्षा मोठं आहे. हे गाजर आहे आपल्याकडे मिळतं तसं, हे झुकिनी आहे, नंतर मग हे लाल आणि पिवळी मिरची आहे, त्याच्यामध्येच हा प्रकार आहे. हा आपल्याकडे मिनीमध्ये मिळत नाही, हा मिळतो मात्र आपल्याकडं. आता ही सुद्धा मिरचीचा प्रकार आपल्याकडे नाही, काही पॅकमध्ये देतात, थोडं महाग असतं आणि हे लूजमध्ये पण आहे, थोडं स्वस्त असतं. तर अशा प्रकारे फळे आणि भाजीपाल्याचं कोल्सचं काम ऑस्ट्रेलियामध्ये खूप सुंदर पद्धतीने चालू आहे. आणि आजच्या घडीला कोल्स हे भाजीपाला आणि फळामध्ये एक नंबरची कंपनी किंवा बिग प्लेयर म्हणतो काम करतं. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्या 8000 शेतकऱ्याकडून माल खरेदी करतात, जवळपास 1200 स्टोअरमधून हे त्यांचं वितरण करतात. 1,15,000 लोक यांच्याकडे कामाला आहेत आणि टोटल ऑस्ट्रेलियाच्या मार्केटमध्ये जवळपास ते 40% यांचा शेअर आहे. तर मित्रांनो, भाजीपाला आणि फळं याची मूल्य साखळी कशी आहे ऑस्ट्रेलियामध्ये ते आपण दाखवण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.